सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबरला लागला. विजयी उमेदवारांच्या मिरवणुका रॅल्या झाल्या, परंतु याच सांगोला शहरात व तालुक्यात हळहळ आणि चर्चा आहे ती फक्त ॲडव्होकेट विजय तानाजी बनसोडे उर्फ अक्षयदादा यांची. झालेल्या निवडणुकीमध्ये ओपन जागेसाठी शेतकरी कामगार पक्ष, भाजपा, दीपक आबा गट यांचा एक उमेदवार, शिवसेना शहाजी बापू पक्षाचा एक उमेदवार, BSP पक्षाचा उमेदवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सभा झाल्या. तर या चौरंगी लढतीमध्ये बुद्ध भिमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष व संस्थेमार्फत दिलेले अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट विजय तानाजी बनसोडे उर्फ अक्षयदादा यांनी या सर्वांना कडवी झुंज देऊन 25 मतांनी त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. एवढे मतदान झाले त्याचं श्रेय गोरगरीब जनतेचं आहे असं बोलताना ते म्हणत होते. कोणताही राजकीय पक्ष सोबत नसताना, खिशामध्ये पैशाचा तुटवडा असताना फक्त मित्रपरिवाराची साथ आणि स्वबळावर जनतेसाठी व समाजासाठी काहीतरी करायचंय हाच मनामध्ये ध्यास घेऊन सांगोल्याचा पॅन्थर शेवटपर्यंत लढत राहिला. हीच ती चर्चा सांगोला शहर व तालुक्यामध्ये सर्वच ठिकाणी सुरू आहे.